हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी आहे परी आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे. तर मम्मीला खूप काम असल्यामुळे आज मी तुमच्याशी बोलणार आहे. तर कसे आहात सर्व? आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि सकाळ सकाळ मम्मी सर्व आवरत आहे, कारण पप्पांनी शनिवारी बघा आपले स्वामींची पुण्यतिथी आहे, त्यामुळे पप्पांनी पारायण लावलं होतं आणि पहाटे पहाटं सर्व घर ब आवरलेलं आहे. बाहेर मम्मी पाणी वगैरे शिंपडत होती, झाडांना देखील सकाळी पाणी घातलं आणि आता ऊन यायलाच लागलं होतं पहा. मग आणि मी न लवकर म्हणजे खूपच लवकर नेऊन ठेवले होते बाहेर कांदे. मम्मीने मम्मीची ना मिरची करायची तयारी चाललेली आहे. तर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल की आता मम्मीने कांदा वगैरे कापून ठेवला आहे, मिरची वाळून वगैरे ठेवायची चाललेली उन्हात. आणि आता थोड्या वेळाने काय ऊन येईलच पहा. आणि मम्मीने सर्व दुकानासमोरचं परत घरासमोरचं सर्व झाडलेलं वगैरे, ओटा वगैरे पाण्याने धुतला, सगळं स्वच्छ केलं. आणि मी रांगोळी वगैरे काढून घेतली पहा. आणि लगेच आणि दिवा देखील लावला बाहेर. पप्पांचं चाललेलं वाचायचं, खूप छान असं वातावरण वाटत होतं सकाळचं पहा. एकदम प्रसन्न झालं होतं सगळं. गाणी वगैरे पप्पांची वाचून झाल्यानंतर स्वामींची गाणी वगैरे लावली होती, खूप छान वाटत होतं. आणि पप्पांची बघा पूजा वगैरे देखील झालेलं आहे मस्तपैकी, सर्व वाचून देखील झालं. तर आजची देवपूजा कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता त्यानंतर सगळं झालं आमचं, घरातली कामं उरकली. पप्पांना उपवास होता त्यामुळे जास्त काय आज करायला लागलं नाही जेवण वगैरे. आणि त्यामुळे आता आमचं आवरलं, मम्मी, मी, पप्पा. आणि मम्मीचं काहीतरी नसरापूरला काम होतं, त्यामुळे मग मला देखील सुट्टी होती, त्यामुळे मी पण मम्मीबरोबर गेले होते. आणि आता मम्मीवर गेले आणि मम्मी आम्ही मम्मी मी बाहेर थांबलो होतो, पप्पा गेले ते ह्याच्यात बँकेत गेलतो. आणि इथं बघा स्पेशल अशी फेमस इथं कानुकी चाय म्हणून खूप मस्त आहे. आणि तिथं आम्ही म्हणजे चहा नाही पिलो, खूप गरम होत होतं, त्यामुळे आम्ही लस्सी पेलो मस्तपैकी. त्यानंतर माझ्या आजीकडे आलो, म्हणजे मम्मीच्या मम्मीकडे. दादा येऊन इथं कॉलेजवरून येऊन झोपलाच होता पहा. आणि त्यानंतर आजीचं चाललेलं काहीतरी ओटाणा भात करत होती आणि तिची रेसिपी कशी वाटते सर्वांनी सांगा. म्हणजे आता तिची रेसिपी उन्हाळ्यामध्ये शेअर करेल मम्मी, ती खूप म्हणजे छान करते. तिच्यासारखं भात असं कोण म्हणजे किती कमी भात करा, तिच्या भातासारखी चव कुठल्याच भाताला येणार नाही. खूप छान भात केला होता तिने आणि त्यानंतर सर्वांनी खाल्लं पहा. आणि चला आता मम्मीनी ह्यांनी सर्वांनी उरकलं आणि आम्ही लगेच निघालो. मग चांगलं ऊन वगैरे उतरल्यानंतर मग निघालो, कारण दुपारी खूप ऊन होतं आणि आता उन्हाळ्यामध्ये खूपच जास्त ऊन आहे बाहेर. त्यामुळे आम्ही मग आता चार साडेचार वाजले होते पहा आत्ता. मग आम्ही निघालो आणि मग आणि ह्या वेळेस ह्या ब्लॉगमध्ये काय मामाची मुलं वगैरे दिसली नाही, कारण ती क्लासला गेली होती, त्यामुळे ती आता काही पाच वाजे पाच वाजता त्यांचं सुटतं, त्यामुळे ती तिथेच होती. आणि त्यानंतर मग आम्ही आमचं आवरून बघा आलो घरी. आणि आज गुरुवार असल्यामुळे पप्पांना उपवास होता म्हणलं तुम्हाला मगाशीच, तर त्यामुळे आता सर्व वरण भात, गवारची भाजी, चपाती वगैरे मम्मीने सर्व मस्तपैकी खीर वगैरे केलं होतं जेवायसाठी. आणि मी देखील आता मम्मीला मम्मीने भांडी घासली होती, ती भांडी वगैरे मांडू लागत होते. आणि मम्मी चालल्या होत्या चपात्या लाटायच्या आणि आम्ही चपात्या लाटता लाटता गप्पा वगैरे मस्तपैकी मारत होतो. आणि त्यानंतर आता जेवणार आहोत आपण. आता सर्व आरती वगैरे झालेलं आहे. ह्यावेळेस काय झालं म्हणजे मम्मीचा फोन मी घेऊन आले घरी. पप्पांनी आधी दादाला मला घरी सोडलं आणि मम्मीला खरं जायचं नव्हतं, पण म्हणजे खूप असं कंटाळा आला होता तिथून आल्यानंतर, पण म्हणलं जाऊ दे म्हणून मम्मी गेली बाजार आणायला, म्हणजे भाजीपाला वगैरे घ्यायचा होता म्हणून मम्मी मम्मी गेली तिकडे. पप्पांनी मला घरी सोडलं आणि फोन इथेच होता, त्यामुळे काय शूट करता आलं नाही. पण बघा ना, त्या भाजीवाल्या काकू होत्या, त्यांनी मम्मी मम्मीकडे ब्लाऊज द्यायचं होतं त्यांना शिवायला, त्यांनी आणून वगैरे सर्व ठेवलं होतं. आणि नेमकं ॲक्च्युली मम्मी जाणार नव्हती पण गेली आणि नेमकं त्या म्हणल्या तुमचीच वाट बघत होते मी ब्लाऊज. आणि खूप छान अशी साडी होती त्यांची. आणि मम्मीनी फक्त मम्मी त्यांना भाजी घ्यायला जायची तेव्हा ओळखायची फक्त, फक्त तोंड ओळखीने त्यांनी अशी इतकी छान साडी वगैरे दिलेली आहे मम्मीला हे करायला, पिको फॉल आणि ब्लाऊज शिवायला. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपण तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथले मार्केट वगैरे सर्व दाखवेल भा दाखवेल तुम्हाला भाजीपाल्याचं. त्यानंतर आता बघा स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि क्रिकेट बघाय आमची चाललेले होतं जेवण. आणि चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.